प्रत्येक घराच्या शॉपिंग लिस्टमध्ये हा आयटम फिक्स असतो. हॅलो, नमस्कार आणि welcome back to my channel. तुम्हाला जर माहिती असेल की मी जस्ट झोपेतून उठले, त्यामुळे माझा चेहरा पूर्णपणे इग्नोर करा. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला घेऊन जाईल D-Mart शॉपिंगला आणि त्याच्यानंतर एका चांगल्या मस्त मस्त अशा कॅफेच्या डेटवर. नेक्स्ट म्हणजे आपण मेन हे चेक करणार आहे की डीमार्टच्या ज्या गोष्टी आहेत त्या वर्थ it आहेत का, की त्या खूप जास्त महाग आहेत आपल्या लोकल गोष्टींपेक्षा. आणि मी तुम्हाला एक मस्त पुण्यातला कॅफे दाखवेल जिथे मी कायम जात असते, खूप जास्त सुंदर आहे. सो तुम्ही ते व्लॉगच्या शेवटी बघा, सो व्लॉग एंडपर्यंत बघा. चला पहिले आपण डीमार्टच्या शॉपिंगपासून स्टार्ट करूया. हॅलो, मी तयार झाली आहे डीमार्टला जाण्यासाठी आणि तिकडे जायच्या आधी मी तुम्हाला माझी आजची डीमार्टची फॅशन दाखवते. एकच मिनिट. एकदम मी निळू निळू झाली आहे. चला निघूया आपण आता. आमची पूर्ण शॉपिंग करून झाली आहे आणि आम्ही आता घरी जाण्यासाठी निघतोय. मी पार्थचा वेट करते इथे, तो गाडी घेऊन येतोय. आम्ही डीमार्टमधून शॉपिंग करून आलोय आणि मग मी विचार केला की तुम्हाला एक एक सगळं सामान दाखवते आणि तुम्ही गेस करा की हे सगळं सामान किती प्राईसचं झालं असेल. एकच मिनिट, मी तुम्हाला टोटल सामान दाखवते किती आहे ते आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की अंदाजे या सगळ्याची प्राईस किती झाली असेल. ठीक आहे, एवढ्या दोन पिशव्या भरून हे सगळं सामान आहे आणि इथे तांदूळ आहेत. मला माहिती नाही की तुम्ही कशी शॉपिंग करता, म्हणजे तुमचा एक ठरलेला किराणावाला आहे ज्याच्याकडून तुम्ही लिस्ट देऊन सगळं मागवता का, की तुम्ही पण सेम असं डीमार्टमध्ये वगैरे जाता. जेव्हा आपण गावाकडे राहतो ना तेव्हा हे पॉसिबल असतं की लिस्ट देणं आणि मग किराणावाल्याकडून प्रत्येक महिन्याला बाजार भरून घेणं. पण जेव्हा आपण शहरात राहतो, म्हणजे पुण्यासारख्या शहरात, तर मोस्टली असं एक किराणावाला ठरवणं जरा अवघड असतं. मग आम्ही तर जास्त करून ट्राय करतो की स्टार बाजार किंवा D-Mart. डीमार्टला आम्ही जातो. तसं यावेळेस आम्ही गेलो हे 2 महिन्यानंतर होतं, असं फ्रिक्वेंट आमचं नसतं. पण गेलं की तुम्हाला माहिती आहे D-Mart पैसे मागतो नुसता की तुम्ही पाहिजे त्या गोष्टी घेऊन येता आणि ज्या नको आहेत त्या पण घेऊन येता. सो आज आम्ही ट्राय केलं की जितकं शक्य आहे तितकं फक्त आणि फक्त कामाच्या वस्तू घेऊन यायच्या आणि तसंच केलं आहे. जास्त काही वायफळ खर्च केला नाही आहे, तरी पण आमचं जे बजेट होतं ना त्याला ते एक्सीड केलं. सो तुम्ही नक्की गेस करा कमेंटमध्ये की किती टोटल झालं असेल. मी खूप जणांच्याकडून ऐकलं की D-Mart ॲक्च्युली खूप जास्त महाग आहे. जो तुम्हाला ते डिस्काउंट दाखवतं की तुम्हाला हे इतक्याला नाही तर इतक्याला भेटेल, तर ॲक्च्युली बाहेर त्याची प्राईस तशी नसते, बाहेर त्याची प्राईस खूप कमी असते. सो बघू आपण. हा माझा सगळ्यात आवडता शॅम्पू आहे सेबामेड. म्हणजे हे इतकं जास्त चांगलं आहे की याच्यामुळे ना डॅन्ड्रफ पूर्ण जातो डोक्यातला आणि तुम्हाला जवळपास 2 ते 3 वॉशमध्येच याचा जो आहे ना तो फरक दिसेल.
सो तुम्ही हे नक्की ट्राय करा. हा शॅम्पू तसा महाग आहे, हा जवळपास काहीतरी 660, 600, 650पर्यंतचा आहे, पण हा D-Martमध्ये 550ला काहीतरी मिळाला. मागच्या वेळी त्याच्यापेक्षा स्वस्त होता. मागच्या वेळी हा जवळपास 460, 470चा होता. यावेळेस त्याची प्राईस वाढली. मागच्या वेळेस कदाचित तो सेलमध्ये असेल. अगरबत्ती, लायझॉल घ्यायचं होतं आणि माझ्या नवऱ्यानी हे कोणतं स्पार्कल काहीतरी घेऊन आलाय तो. काय माहिती यार मला का काय माहिती, पण मला असे वाटतं ज्यांची नावं फिक्स आहेत ना, लायझॉल, विम, हे सोडून दुसरं काही घ्यावंच नाही वाटत. ओके, शू पॉलिश आहे हे. I think हे बाबांना हवं होतं. काय बाकी साबणं वगैरे आहेत, लिक्विड. मज्जा म्हणजे मी तुम्हाला आता अलीकडे डेली व्लॉग्समध्ये ना भांडी घासताना दिसत नसेल मिनी व्लॉग्समध्ये माझ्या, because मी भांडीवाली मावशी लावली आहे मार्च महिन्यापासून. झालं असं की त्या इतक्या साबण वापरतात, इतक्या साबण वापरतात की तुम्ही विचार नाही करणार. त्या इतक्या फास्ट साबण संपवतात ना, म्हणून मग माझ्या घरात ऑलरेडी 10 साबणं आहेत भांड्याची, तरी पण मी साबण घेऊन आले सगळे. कसं काय मी एक साबण जवळपास दोन तर नाही पण एक महिना वगैरे वापरायचे, पण त्या आठवड्याच्या आत माझं एक साबण संपवतात. मला खूपच वाईट वाटतं. पण ठीक आहे, भांडी चांगल्या घासतात त्यामुळे काही इतकं तक्रार नाही केली. मी एक मिनी ब्लॉग टाकला होता ज्याच्यामध्ये फ्रीजवर जे आपले तेलकट हात वगैरे लागतात ना त्याच्यासाठी सोल्युशन विचारलं होतं. तर मला खूप जणांनी असा ऑप्शन दिला की कोलिनने ट्राय करायचं आणि परत लायझॉलने ट्राय करायचं. सो त्यासाठी वेट वाईप्स आणलेत. मी असं ऐकलंय खूप जणांच्याकडून याचा रिव्ह्यू की हे चेहऱ्यासाठी खूप जास्त चांगले आहेत, म्हणून यावेळेस मी ट्राय करेल, याच व्लॉगमध्ये ट्राय करेल. अजून एक साबण, हा 200 ग्रॅम जिरा आहे. याची व्हॅल्यू जवळपास आहे 106 रुपये याच्यावर लिहिलेली, पण बिलमध्ये याची व्हॅल्यू 76 रुपये लावली आहे. तुम्ही अंदाजे मला सांगा की कितीला ॲक्च्युअलमध्ये हा असतो. मग मी सांगितलं ना, मी साध्या दुकानातून नाहीच घेतला जिरा, त्यामुळे मला माहितीच नाही त्याची प्राईस. पाणीपुरीचे फुगे हे मेन आहेत. हे मूग डाळ आहे, सालीचे जे मूग डाळी असतात ना त्या, हे याच्यासाठी कारण की आई बाबा येणार आहेत आता, आईनी मला सांगितलं की म्हणजे त्यांना इथे आल्यावर मुगवड्या ज्या असतात ना त्या करायच्या, त्याच्यासाठी आम्ही हे घेऊन आलो. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं आणायला. प्रत्येक घराच्या शॉपिंग लिस्टमध्ये हा आयटम फिक्स असतो. मॅगीची प्राईस मला वाटतं याच्यावर 116 लिहिली आहे आणि मॅगी मिळाली आहे कितीला, ही मॅगी मिळाली आहे 92 रुपयाला. 92 रुपये म्हणजे मला ओके वाटतं. कॉफी तर फिक्स असणार आहे ना, MRP to MRP असं. 165 रुपये, 144 रुपये. 2 रुपयाचं सॅचेट आणणं परवडतं. मला खरंच माहिती नव्हतं की त्याची प्राईस 165 रुपये आहे. म्हणजे नेहमी मी अशी उचलायची आणि ठेवायचे, मी कधी बिल नाही चेक केलं. व्हिडिओच्या निमित्ताने ते करण्यात आलं आहे.
मारी 50 रुपये, ठीक आहे, हा बिचारा कमी आहे. याची प्राईस किती आहे? 42 रुपये. हे माझ्यासाठी, कारण तुम्हाला माहिती आहे मी कायम धडपड करत असते. बोर्नविटा, बोर्नविटा घरात असायलाच पाहिजे, म्हणजे खात जरी नसू ना तरी पण असायला पाहिजे. मीठ, असं म्हणतात की घरात मीठ आणि डाळ यांचे डबे कधीच रिकामे असू नयेत, ते कायम भरलेले असावेत. म्हणून मग मी मीठ जरा जरी कमी झालं ना तर मग लगेच एक पॅक परत घेऊन येते. हां, मिठाची प्राईस इथे 30 लिहिली आहे आणि हे मला वाटतं मिळालं 26 रुपयाला. पूर्वी असं होतं, मला अजून आठवते, मी एका दुकानातून घेतलं होतं अर्धा किलो 8 रुपयाला मीठ. हे जवस आहे. जवस ना आम्ही याच्यामध्ये मिक्स करून खातो. आपली बडीशेप असते ना, सॉफ्ट बडीशेप, त्याच्यामध्ये जवसाचे दाणे टाकून मग ते सगळं एकत्र मिक्स करून, जवस, तीळ, ओवा हे सगळं मिक्स करून ते एकत्र खातो. खूप मस्त लागतं तिखट. ॲक्च्युली ना मला मम्मी तिखट करून देणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातलं कोण असेल तर त्यांना माहितीच असेल की तिखट आपण फक्त मिरचीचा बुक्का असं खात नाही, त्याच्यामध्ये सगळे मसाले मिक्स करून, दगडफूल वगैरे हे सगळं मिक्स करून आपण मग त्याचं तिखट असं बनवतो. आणि तेच मला मम्मी बनवून देणार आहे. मग त्याच्यामुळे मी तात्पुरतं घरातलं संपलंय तर मग हे घेऊन आले. याची प्राईस पण मला वाटते जवळपास 87 रुपये प्राईस आहे याची. 64 रुपये, इतकं स्वस्त, 87चं 64 डायरेक्ट. D-Mart का लॉसमध्ये नाही जात का? ओके, मी मेथी दाणा आणलाय. याचं मी काहीतरी करणार आहे, मी तुम्हाला नंतर दाखवेल डायरेक्ट माझ्या मिनी ब्लॉगमध्ये बघाल तुम्ही की मी याचं काय करणार आहे ते मेथीचं. ठीक आहे, आठवणीने बघाल. आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं ना तर आत्ताच्या आता सबस्क्राईब करा, नुसता व्हिडिओ बघून निघून नका जाऊ. हिरवे मूग, याची भाजी मी खूप खतरनाक करते, म्हणजे माझी स्पेशालिटी असं म्हणू शकता तुम्ही. त्यामुळे मग मी हे सगळ्यांच्याकडून कौतुक ऐकून घ्यायला म्हणून मी घेऊन आले. अख्खा मसूर, अख्खा मसूरची भाजी पण मला खूप जास्त चांगली बनवता येते, त्याच्यामुळे मग मी हे घेऊन आले. याची प्राईस 67 रुपये, हे मिळाले 48 रुपयांना. आणि माझं सगळ्यात आवडतं, सगळ्यात सगळ्यात जास्त धनाडाळ. म्हणजे मला बडीशेपपेक्षा पण जास्त धनाडाळ आवडते, का काय माहिती, मी याच्यासाठी वेडी आहे. मसूर 47 रुपयाला मिळाले आणि याची MRP 47 रुपये. म्हणजे हे फक्त काही नाही, ही भाजी पण नाही बनवू शकत याची, तरी पण इतकं महाग. अजून एक जवसाचं पॅकेट, मला नाही माहिती हा करेक्ट आहे का नाही, पण तिथे एक वेगळ्या रंगाचा राजमा होता, असा डार्क कलरमध्ये, पण ते खूप छोटे होते, मग मी ते नाही आणले. मी म्हटलं की राजमा आपला मोठाच असतो ना, असा लांबवाला, म्हणून मग मी असले घेऊन आले राजमा व्हाईट. याची किंमत आहे 126 रुपये आणि याची प्राईस इथे दिली आहे 93.50 रुपये. आणि गरम मसाला, गरम मसाला घरातला संपत आला होता म्हणून मग मी घेऊन आले. एक्झॅक्ट 100 रुपये, 83 रुपये. Nice deal. तुम्हाला काय वाटतं इतकं बघितल्यावर की त्यांनी इतके प्राइसेस कमी करून दिले, मग खरंच ते महाग असेल का? म्हणजे मला नाही समजत आहे. तुम्हाला काही वेगळा असा एक्सपिरियन्स आहे की एखादी गोष्ट तुम्ही बाहेरून खूप स्वस्त घेतली आणि D-Martमध्ये खूप जास्त महाग पडली तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मग मी पण टाळेल D-Martला जायचं. म्हणजे कुठलं बेस्ट आहे ना ते आपल्याला करायचं आहे. आपण गरीब आहे ना, आपल्याला पैसे वाचवायचे आहेत, पैसे खर्च नाही करायचे आपल्याला. माझं पूर्ण तुम्हाला सगळं दाखवून झालेलं आहे की मी किती काय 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 सामान आणि पसारा आणला आहे. जर मी याच्या आधीची अपूर्वा असते ना, किंवा असं असते की आज माझं जास्त शॉपिंग नाही आहे, एक दोन गोष्टींसाठी आम्ही D-Martला गेलो असतो तर एवढंच सामान असतं, पण याच्यात फक्त दोन गोष्टी कामाच्या असतात आणि बाकीची सगळी जी खरेदी असती ना ती मग माझे क्लिप्स, ते लहान बाळांचे काहीतरी छोटे मोठे क्लिप्स असे, परत ते लहान बाळांचे डिझाईनवाले रबर बँड्स, बो, चप्पल, कपडे, टी शर्ट्स, परत गरज नसताना हँड टॉवेल्स, असलं सगळं मी काहीतरी उचलून आणलं असतं. पाय पुसणं, बेडशीट, पिलो कवर, खूप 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 गोष्टी आणल्यात मी. तुम्हाला पटणार नाही, पण जेव्हा आमचं लग्न झालं आणि आम्हाला पूर्ण घर असं सगळं हे करायचं होतं, पडदे वगैरे विकत घ्यायचे होते ना, तेव्हा आम्ही दोघं गेलो होतो शॉपिंगसाठी. पहिल्यांदा आमचं बिल जवळपास 12-15 हजार काहीतरी झालं होतं. परत एकदा आम्हाला जावं लागलं, कारण की ऑब्व्हियसली ना की तुम्ही सगळं घेऊन येता आणि मग तुम्हाला समजतं की अरे हे राहिलं, हे राहिलं, हे राहिलं. मग त्यावेळी आमची खरेदी जवळपास परत गेल्यावर परत 10,000ची झाली होती. म्हणजे आमचं घर पूर्ण अख्खं बसवायलाच आम्हाला 25 ते 30 हजार रुपये खर्च आला होता.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
पण D-Martला गेल्यावर काय वाटतं माहिती का, अरे हे पण आपल्याला लागणार आहे, हे तर लागणारच आहे आपल्याला, हे पण लागणार आहे, हे पण लागणार आहे, त्याच्यामुळे मी सगळंच उचलून घेऊन येते. तुमचं पण होतं का असं? म्हणजे मोस्टली होतच असणार आहे. मला काय माहिती यार, मी त्या लग्न झाल्यापासून त्या वाईबमध्ये चालली आहे. म्हणजे असं मला सगळं पाहिजे घरात माझ्या, यूज नसला तरी चालतोय तरी मला घरात पाहिजे. ठीक आहे, एनिवेज माझं सगळं दाखवून झालंय तुम्हाला आणि आता मी पटकन तयारी करते, कारण की आम्ही आज दोघं चाललोय एका चांगल्या मस्त कॅफेमध्ये डेटवर. कॅफे अजून फिक्स नाही झालेला, पण आम्ही आता पटकन फिक्स करतो आणि मग मी तुम्हाला पण घेऊन चालेल. सो तुम्हाला पण बघायला मिळेल ना किती मस्त मस्त कॅफे आहे त्या जगामध्ये आणि किती चांगलं खायला मिळतं कॅफेमध्ये आपल्याला. आयुष्य कशासाठी आहे हेच तर करायचं आहे आपल्याला. आपण किती पण गरीब असलो ना तरी आपल्याला पैसे उडवायचे स्वतःवर, खाण्यासाठी, कपड्यांसाठी नाही, फक्त आणि फक्त खाण्यासाठी.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग की वजह से।
सो मी तुम्हाला घेऊन चालेल आणि त्याच्या आधी मला तयारी करू द्या, मी पटकन तयार होते आणि तुम्हाला परत भेटते. Bye bye. Hello, मी तयार झाली आहे, ड्रेस वगैरे चेंज केला आहे आणि आता मी थोडासा मेकअप करेल मिनिमल बाहेर जाण्याआधी, आणि मग त्यानंतर मी तुम्हाला माझी फायनल जी फॅशन असेल ना, फायनल लुक तो दाखवेल. सो सगळ्यात पहिले आपल्याला वेट वाईप्सनी चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे, कारण की मला खूप वेळ झाला मी अशीच बसले होते. सो त्याच्या आधी म्हणजे चेहरा धुतला आहे तसा क्लीन केला आहे, पण तरी पण मला थोडासा घाम आल्यासारखा वाटतोय, खूप जास्त ऊन आहे ना बाहेर, त्याच्यामुळे. झाले वेट वाईप्सने, आता हे थोडं ड्राय होऊ दे. त्याच्यानंतर मी सगळ्यात पहिले लावेल ॲज युजल तुम्हाला माहितीच आहे सीरम.
सनस्क्रीन तुम्हाला माहितीच असेल की मी ते टिंटेड सनस्क्रीन वापरते. लिप बाम, काजळ. अरे याच्यापेक्षा डेंजर लोक असतात. ब्लश. नेक्स्ट आहे लिपस्टिक. का काय माहिती, पण हा शेड मला खूप जास्त आवडतो, खूपच मस्त दिसतो चेहऱ्यावर. आपल्यासारख्या काळ्या लोकांना गरजेचं आहे. सगळ्यात मेन गोष्ट राहिली आहे ती म्हणजे मांग भरे सिंदूरी तेरे नाम का किया श्रृंगार. कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट राहिलं आहे काय आपलं, हां मेन म्हणजे केस. केस मला वाटत नाही मला चेंज करायची गरज आहे, असेच ठेवेल मी. केस धुतल्यावर नुसता मागे क्लचर लावलं आहे, मला हे चांगलं वाटतंय, जाऊ दे. तसं पण मी तुम्हाला माहिती आहे की लास्ट मुमेंटला माझे सगळे केस वर बांधलेले असतात जेव्हा मी घरी येत असते तोपर्यंत. सो जाऊ दे, असंच असू दे. तुम्हाला माझी आजची फॅशन दाखवायचं, एकच मिनिट. मी वन पीस घातला आणि हा मी ऑनलाईन ऑर्डर केला होता आणि तो खूप जास्त सुंदर आहे. सो तुम्हाला हा माझा लुक कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही आता निघतोय कॅफेला जाण्यासाठी. सो मी तुम्हाला डायरेक्ट आता कॅफेमध्ये भेटते आणि तुम्हाला दाखवते की तो कॅफे किती जास्त सुंदर आहे ते, आणि तिथलं जे फूड आहे ना ते पण खूप जास्त यम्मी यम्मी आहे. So bye bye. तिथून बाहेर पडल्यावर मग आम्ही मस्तपैकी मोमोज खायला गेलो. हॅलो, आम्ही दोघंही घरी परत आलो आहे आणि मी खूप जास्त थकली आहे, कारण की आम्ही इतकं फिरलो इतकं फिरलो आणि सॅटर्डे संडे म्हटलं ना की पुण्यात खूप जास्त ट्रॅफिक असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ट्रॅफिकमधून वाट काढणं, मग काहीतरी मध्येच कुठेतरी कोणाचा तरी ॲक्सिडेंट होतो, हे होतं ते होतं, भांडणं होतात, त्याच्यामुळे खूप जास्त लेट होतो घरी येण्यासाठी. आणि आता जवळपास 12 वाजून गेलेत, म्हणजे दुसरा दिवस उजाडला आहे. सो I hope की तुम्हाला हा आजचा जो व्लॉग आहे तो पण आवडला असेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब तर नक्कीच करा, लाईक नाही केलं तरी चालेल एक वेळ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.